नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. माननीय मुकेश सारवान यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे येथे निखिल विजय बेद यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. National Republic Party of India Maharashtra प्रदेशचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा बहुजन वंचित कामगार आघाडी महाराष्ट्र प्रदेशचे विद्यमान संस्थापक प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री निखिल विजय बेद यांचा पुणे येथे शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. हा प्रवेश माननीय मुकेश सारवान साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, शिवराज्य सफाई कर्मचारी सेना यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना भवन पुणे येथे श्री निखिल बेद यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी निखिल बेद म्हणाले की येत्या काही दिवसातच पुणे येथे माननीय मुकेश सारवान साहेब यांच्या मुख्य उपस्थितीत मेळावा आयोजन करू व त्या मेळाव्यात असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी व कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करतील असा विश्वास देखील निखिल बेद यांनी व्यक्त केला. याप्रसंगी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.